हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchimamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर रिधूला यायचं होतं आज कॅमेरामध्ये, मम्मी म्हटलं त्याने जोरात. आणि आज आहे मार्गशीर्षातला चौथा गुरुवार. यावेळेस 5 गुरुवार येत आहे आणि पाचवा गुरुवार कुठपर्यंत करायचा, काय करायचा, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे जे मला माहिती आहे ते मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तर इथे बघा, चौरंगपाट मांडून ठेवला आहे, देवपूजा झालेली आहे आणि त्याच्यानंतर जी काही आहे ना तयारी अशी ओट्यावर मी काढून ठेवली बॅक कॅमेराने. साहित्य मी याच्यासाठी वर काढून ठेवलं की जेणेकरून रिधू सांड ओबळ करणार नाही, नाहीतर त्यांचं मुलांचं असते ना, एक वस्तू आपण ठेवायला गेलं की दुसरी लगेच तो पाळपोळ करून टाकतो. तर त्याच्यामुळे मी ओट्यावर छान पद्धतशीर ठेवलं, कारण बाकी इकडे तिकडे कुठेच जागा नाही आणि खाली जर ठेवलं तर तो ऑबियस आहे की तेल वगैरे तो पाडणारच. त्याच्यामुळं म्हटलं चला मी वरती सगळं काही ओके करते आणि नंतर मग एकसोबत बसून पूजा मांडते, तर मलाही इझी होईल. तरी पण मी उभ्या उभ्याच केली. तुम्ही व्हिडिओ बघा की आजच्या पूजेचा जो गोंधळ आहे ना तो याच्या आधी कधीच झाला नाही, एवढा झाला म्हणजे त्याचा झोपण्याची वेळ आणि माझी पूजेची वेळ आज मॅच झाली नाही. त्याच्यामुळे मग त्याला घेऊन घेऊन मला पूजा करावी लागली आणि त्याला खायला दिला आहे तरी तो काही तिकडे बसत नव्हता. त्याला असतेच एक मम्मी काहीतरी वेगळं करत आहे आणि मुलांमध्ये असते की जिज्ञासा की आपण जर त्यांच्या म्हणजे रोजच्या डेली रुटीनपेक्षा ना काहीतरी वेगळं केलं की ते मुलांना वेगळं वाटते आणि ते मग मधामधात करतातच. तर असं तांदूळ वगैरे जे आहे ना मी एका डब्यामध्येच काढून ठेवते, तेच मग 5 गुरुवार किंवा 4 आले आपले उद्यापनापर्यंत तेच मी यूज करते. त्याच्यातच ओटीचं पण सामान ठेवून ठेवून दिलं होतं मी, म्हणजे कंगवा आरसा वगैरेचं ते पॅकेट मिळते ते त्याच्यामध्ये बादाम खारीक वगैरेचं असते ते आणि प्लस बांगड्या असं टाकून मी एका डब्यामध्ये ठेवून दिलं होतं. प्लस सगळ्या गोष्टी ज्या आहे ना ज्या या पूजेसाठी लागते त्या पण मी एका अशा बरणीमध्ये ठेवते. मग आजच्या दिवशी मला त्या गोष्टी पटकन इझिली घेता येईल आणि ठेवता येईल या अशा पद्धतीने. तर सगळं काही तर मी ओट्यावरच काढून ठेवलं, त्याच्यामुळे एक एक घेऊन तिथे उभ्या उभ्याच ठेवत आहे. कारण तुम्हाला दिसत असेल रिधूचा गोंधळ, त्याचं जाणं येणं आणि तिकडे ते तो ना आता गेटपर्यंत चालला जातो. प्लस तिकडले बरोबर नेटा लागून आहे ना बाहेर, तर त्या नेटमधून गोटे छोटे छोटे खळे वगैरे असते ना ते तो घेऊन ना तोंडात टाकतो. त्याच्यामुळे त्याला खूप बघावं लागत आहे आणि पूजा करते म्हटल्यावर आपल्याला दार पण खुलंच ठेवावं लागते. गेट बंद आहे पण दार खुलं आहे मेन जे आहे ते. तर इथे माझी उभ्या उभ्याच पूजा आज मांडून झाली. त्याच्यानंतर थोडीशी रांगोळी काढली, एक अशी टाईल्सचा तुकडा आहे त्याच्यावरच, आणि कारण रिधू मिटवतो त्याच्यामुळे मोठी काढायला मला जमत नाही. धूप वगैरे पेटवला आणि नंतर मग पोथी वाचली आणि मग नंतर आरती केली. आज एकटीनेच केली. एवढ्यामध्ये ना रिधूचा गोंधळ झाला होता, घंटी जे वाजवत होता तो तेच त्याच्या पायावर पडली होती.
तर ना अशा प्रकारे माझी पूजा जी आहे ती होत असते. खूप गोंधळ करते रिधू. इकडे बघा, असा सगळा पसारा त्याला द्यावं लागते. आता खायला दिलेलं सगळं खाली टाकला, ते सगळं उचलते परत. आता 12 पण वाजायचीच आहे, 11:45 झाले. स्मितूला यायला आणखी पाऊण तास बाकी आहे. 12:30 पाऊणला येते, म्हणजे 1 तास जवळजवळ त्याला बाकी आहे. तोपर्यंत मी फराळाचं वगैरे बनवते, म्हणजे त्यालाही जेवणासोबत खायला होते साबुदाणा. आणि आता रिधूला पण तोपर्यंत जेवण देते. आज छान मस्त अशी त्यांच्यासाठी टमाटरची चटणी बनवली होती सकाळी, कारण कालचं जे आहे ना आळण तुरीच्या दाण्याचं ते थोडंसं शिल्लक होतं. तर ना मी तुम्हाला मिळत आहे डायरेक्ट सायंकाळी. तर अहोंनी यावेळेस बाजारामधून छोटे छोटे आलू आणले होते. त्या आलूची ना दम आलूची भाजी खूप छान लागते. तर एकदम साध्या प्रकारे बनवत आहे. कांदा टमाटरची पेस्ट केली, छान अशी तेलामध्ये कांद्याची पेस्ट होऊ दिली, ते सोबतच जिरा मोहरी वगैरे टाकलं होतं. आणि नंतर आपले मसाले, हळद, तिखट, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला यावेळेस ॲड केला मी. ग्रेव्हीची भाजी असली की गरम मसाला ॲड करते. आणि एवढं झालं की लगेच मग त्याच्यामध्ये टमाटरची प्युरी टाकली. आज थोडीशी कमी टाकली टमाटरची प्युरी, कारण याच्यामध्ये ना दही पण ॲड होऊ द्यायचं करायचं आहे मला. तर हे छान होऊ दिलं आणि झाकून ठेवलं याला तेल सुटतपर्यंत. तेल सुटल्यावर त्याच्यामध्ये दही ॲड करायचं. कधी पण दही जे आपण भाज्यांमध्ये यूज करतो ना, ते सगळं काही झाल्यावर, म्हणजे असं तेल सुटल्यावरच ॲड करायचं, जेणेकरून दही जे आहे ते फाटत नाही. आणि छान फेटून फेटून घेतलं, एकजीव होऊ दिलं दह्याला आणि नंतर टाकलं. त्यांनी ना अशा ज्या मसाल्याच्या आपण भाज्या करतो त्याला खूप छान टेक्स्चर येते. बघा हॉटेलमध्ये असं आंबटसर मग प्लस एकदम दिसायला अशा झणझणीत राहते, पण चवीला ना अशा छान वाटते, पण दिसायला झणझणीत असूनसुद्धा तिखट लागत नाही त्या भाज्या. त्याच्यामुळे याच्यामध्ये ना दही यूज करतात हॉटेलमध्ये, म्हणून मग म्हटलं चला ही ट्रिक आपण हे यूज करून बघा. आणि भाजीनं खूप छान वाटते. आणि प्लस त्याच्याबरोबर नैवेद्यासाठी बनवत आहे हा शिरा. हे ड्युटीवर होते त्याच्यामुळे दूध वगैरे आणायला कोणी नव्हतं, नाहीतर मग मी खीर बनवणार होती झटपट, पण मग रवा होता त्याच्यामुळे म्हटलं चला खीर न बनवता शिरा बनवून घेते. आणि एक झालं की इकडे एक सलग चालूच असते. तर तिकडल्या गॅसवर होतं भाजी चालू आणि त्याच्यामध्ये मग ॲड करून टाकले मी आलू, प्लस इकडे साखर न सोबतच टाकली, थोडासा रवा अर्धा कच्चा राहू दिला आणि त्याच्यामध्ये साखर टाकून त्याला छान परतून घेतलं, जेणेकरून ना साखर विरघळायला वेळ लागत नाही. नंतर मग त्याच्यामध्येच थोडंसं कांडून विलायची टाकली, जेणेकरून फ्लेवर छान येईल. दूध टाकलं, पाणी टाकलं. मी पाणीच टाकत असते, पण यावेळेस थोडंसं दूध टाकलं आणि खोबरा किस न टाकताना मनुके टाकले, जेणेकरून मुलं न खायला थोड्याशा आवडीने खातात. आणि खरंच त्यांनी खूप एन्जॉय केला हा शिरा. तर जर छोटे मुलं असे पदार्थ खात नसेल ना, तर त्यांच्या आवडीची एखादी वस्तू त्याच्यामध्ये ॲड करा, जेणेकरून तेही छान आवडीने खातात.
तर खोबरा किस टाकण्यापेक्षा मी आज यावेळेस ना मनुके टाकून बघितले. आता स्वतःच्या दिमागाने टाकितले. तसं हलव्यामध्ये शिऱ्यामध्ये ह्या गोष्टी असतातच, पण मग म्हटलं चला यावेळेस स्वतःहून टाकून बघते मुलं खातात की नाही, पण खाल्ली त्यांनी. तर इथे बघा भाजीला खूप छान असं टेक्स्चर आलं आहे. सांबार वगैरे टाकल्यावर भाजी थंड झाली की आणखी त्याला कलर येतो. त्याच्यानंतर रात्री असं नैवेद्य वगैरे ठेवलं, आरती वगैरे झाली. तर अशा प्रकारे ना आजचा चौथा गुरुवार मार्गशीर्षातला आमचा संपन्न झाला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि स्टोरीजच्या व्हिडिओला ना खूप कमी व्ह्यूज आले, तर नक्की बघा. जे स्टोरीजचे व्हिडिओ जे आहे ते मी खूप मेहनतीने बनवले, खूप रिक्वेस्ट करून करून अहोंना रिक्वेस्ट केली तेव्हा कुठे त्यांनी त्या स्टोरी ज्या आहेत त्या मला शेअर केल्या. तर तुम्ही नक्की बघा आणि आम्हाला प्लीज सपोर्ट करा.